सोनई येथील मुळा कारखाना वसाहत परिसर बुधवारी हादरून गेला. दोन वसाहत परिसरात राहणाऱ्या एका कुटुंबातील 9 व 11 वर्षांच्या दोन बालकांना त्यांच्या घरासमोरून कोणीतरी उचलून नेले असे सांगितले गेले. या मुलांच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दिल्यावर चर्चांना उधाण आले. सोनई पोलिसांनीही तत्परता दाखवत आपले नेटवर्क सतर्क केले. सोशल मीडियावर या दोघांचे फोटो व्हायरल करण्यात आले. अखेर 2 दिवसांनी शुक्रवारी ही दोन्ही बालके घरापासून साधारणतः 8-10 किलोमीटरवर मजेत हिंडताना सापडली. कारखान्याचे सुरक्षा अधिकारी, पोलीस आणि नंतर पालक असा बालकांच्या हस्तांतरणाचा हा प्रवास अगदी फिल्मी स्टाईल होता. हा प्रकार जितका गंभीर होता तितकाच हास्यास्पद या मुलांचा जबाबही होता. परंतु सोशल मीडियाची ताकद काय असते याचा प्रत्यय मात्र घटनेनंतर आला. नेमका काय होता हा प्रकार? पोलिसांसह सगळ्यांचा बीपी वाढवणारी ही घटना नेमकी काय होती हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहताय Ahilyanagar Live24, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. बुधवारी सोनईसह नेवासा तालुक्यात खळबळ उडाली. सायंकाळच्या सुमारास सोनई येथील मुळा कारखाना परिसरातून दोन सख्ख्या भावांचे अपहरण झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यातील एक 11 वर्षांचा तर दुसरा 9 वर्षांचा होता. एवढ्या कोवळ्या वयातील मुलांचे कोणी अपहरण केले या प्रकाराने सगळ्यांचेच टेन्शन वाढले. आसपास शोध घेतल्यानंतर या मुलांच्या वडिलांनी थेट सोनई पोलीस स्टेशन गाठले. तेथे पोलिसांना घटनेची माहिती दिली. सायंकाळपर्यंत मुले घरासमोर खेळत होती, परंतु त्यानंतर ती गायब झाल्याचे तक्रारीत नमूद होते. या तक्रारीनंतर पोलिसांनाही घाम फुटला. दोन सख्ख्या भावांचे अपहरण होण्याची ही परिसरातील पहिलीच वेळ होती. पोलिसांनी तत्काळ घटनेची दखल घेत तपासाची चक्रे फिरवली. पोलीस निरीक्षक विजय माळी, सहाय्यक फौजदार बाबासाहेब लबडे यांनी परिसरात शोध मोहीम सुरू केली. बुधवारी रात्रभर पोलिसांची शोध मोहीम सुरूच राहिली. अखेर गुरुवारी परिसरातील विहीर, तळे, पुरातन बाराव हेही ढुंढाळण्यात आले. गुरुवारी शेवगाव विभागाचे पोलीस उपअधीक्षक नीरज राजगुरू यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांना तपासाबाबत मार्गदर्शन केले. घटना गंभीर होती, त्यामुळे पोलीसही गांभीर्याने सगळं करत होते. याच दरम्यान CCTV आणि अन्य खबऱ्यांमार्फत पोलिसांचा तपास सुरू होता. पोलिसांनी या दोन्ही भावंडाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. कुणाला या मुलांबाबत काही माहिती असल्यास कळवण्याचे आवाहन केले. पोलिसांच्या या आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळाला. नेवासा तालुक्यातील जवळपास सगळ्याच व्हॉट्सअप ग्रुपवर अवघ्या काही मिनिटात या मुलांचे फोटो व्हायरल झाले. सगळीकडे तपास सुरू झाला. काही तरुण मंडळींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, स्थानिक नेत्यांनीही या मुलांच्या फोटोचा मेसेज व्हायरल केला. बुधवारी रात्र व गुरुवारचा अख्खा दिवस तपासात गेला. अखेर शुक्रवारी या घटनेबाबत एक सुखद क्ल्यू मिळाला. मुळा कारखान्याच्या दोन कर्मचाऱ्यांना ही दोन्ही भावंडे नेवासा तालुक्यातील खरवंडी शिवारात आढळली.
मुळा कारखान्याचे कर्मचारी हर्षद भोगे व सोमनाथ पवार हे खरवंडीतून सोनईत येताना त्यांनी या दोन्ही मुलांना पाहिले. आपला मोबाईल उघडून व्हायरल झालेल्या मेसेजमधील फोटोवरून ही दोन्ही मुले अपहरण झालेलीच आहेत याची खात्री करून घेतली. स्थानिक बातम्यांनुसार या दोन्ही कर्मचाऱ्यांनी या मुलांना गाडीवर बसून अगोदर मुळा कारखान्याच्या सुरक्षा कार्यालयात नेले. त्यानंतर सोनई पोलीस ठाण्यात या दोन्ही बालकांना आणण्यात आले. पोलीस निरीक्षक विजय माळी यांनी या दोन्ही मुलांचा जबाब नोंदवून घेतला. त्यानंतर या मुलांच्या पालकांना बोलावून घेण्यात आले. त्यानंतर या मुलांच्या पालकांना बोलवून त्यांच्या ताब्यात या लेकरांना देण्यात आले. या मुलांनी दिलेला जबाब ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावरील टेन्शन गायब झाले. शाळा बुडवली म्हणून वडील रागावतील म्हणून आम्ही घरातून निघून गेलो असे या दोन्ही भावंडांनी सांगितल्यावर सगळ्यांनाच हसू आलं. आता तुम्ही 2 दिवस काय केलं, कुठं जेवले असं पोलिसांनी विचारल्यावर या लेकरांनी सगळं निरागसपणे सांगून टाकलं. बुधवारी पानस तीर्थ परिसरात झोपलो. गुरुवारी फिरत फिरत खरवंडीला गेलो. त्या दिवशी खरवंडीच्या ओढ्याजवळ झोपलो. ऊस, बोरं आणि पेरू खाल्ला, पाणी पिलो, म्हणून भूक लागलीच नाही असं त्यांनी सांगितल्यावर सगळे अवाक झाले. मुलं सुखरूप भेटल्यामुळे आई वडील व पोलिसांचाही जीव भांड्यात पडला. 2 दिवसांपूर्वी सोशल मीडियावर हा मेसेज व्हायरल झाल्यामुळेच खरं तर ही मुले सापडल्याची चर्चाही रंगली. परंतु फक्त रागावल्यावर किंवा रागावण्याच्या भीतीमुळे मुलांनी उचललेले हे पाऊल गंभीर होते. शिक्षक व पालकांनी या प्रकारावर गांभीर्याने विचार करायला हवा. परिसरात बिबट्यांची भीती कायम आहे. अशा स्थितीत ही दोन्ही बालके 2 दिवस रानावनात हिंडत राहिली हेही तितकेच गंभीर आहे. परंतु सोशल मीडियाचा वापर केला तर नक्कीच चांगला होतो हेही या निमित्ताने दिसून आले. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.